तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता सकाळचे 7:30 7:45 वाजायला आलेत आणि आज आम्ही पेरणी करणार आहोत. हे बघा इकडे मम्मी आणि पप्पू आहे. सकाळीच काय ना काय सामान घेऊन चालली. तर नानाच ते कुकर मारतं. तर आता सकाळच बघा ना ऊन पडलंय, पण काही दिवस ते पाऊस पडला होता ना गेले 8-10 दिवस, तर त्यामुळं मातीनं पूर्ण बघा ओलीने भसभसीत झाले. तर आणि पेरणीची पण सुरुवात झाली, सर्वांनी पेरून घेतलं नाही भात बीत, तर त्यामुळं आम्ही पण पेरणार आहोत.
काय वाटतं नंबर
तर चाल ना, इथं बघा भाजलेलं आहे मम्मी, तर तिथं आपण आज करूच आहे. आणि म्हणजे काय झालं आहे ना, आम्ही गेले काय वर्ष नाही करत होतो शेती वगैरे, आणि आता करतोय हा हाऊस म्हणून. <laughs> हां, तर त्यामुळं आता बघू. आणि एवढ्याच आहेत आमच्या इथं खाली, ह्या दोन याच्या खाली आहेत, एक दोन ते तेवढ्या आहेत, आणि ह्या बाकी ह्या इकडून सगळं वरच्या झाडापर्यंत ह्या आपल्या आहेत. आणि तिकडं पण शेत आहे दोन तीन ठिकाणी, पण ते शेत जरा लांब पडतं. हे जरा किती 5 मिनटाच्या अंतरावर आहे खाली, तर त्यामुळे आम्ही तिकडे करणार नाही. बघू तर कोण करणार आहे काय. आणि हे पण लोकांना दिलं होतं करायला, पण यावेळी आम्ही करणार आहोत. मम्मी काहीतरी साफसफाई करते काहीतरी वाटतं जरा. तर इकडं बघा किती हिरवगार झालं आहे, तर दक्षिणाचा माळ आहे. तर इकडं दाखवतो बा, दक्षिणा पण आलाय मळ्यात. या आंबा काय आमचं धरला नाही यंदा, कसलं भारी लागता, रायबळ आहे, कसलं भारी वाटतं एकदम. वातावरण बघा एकदम, पक्ष्यांचा पण आवाज येत असेल.
सावकाश नाही तर बघ.
<laughs>
बरोबर.
हे एवढा गोल गोल होता आणि ह्या कोण आहेत ना, हे साईडचे ते राहतात, त्यामुळे हे दक्षिणा इकडं कोण खणताय.
हो.
थांबलं दमलं तर मगापासून चालून. इकडं बघा पाणी काय साचलंय यामुळे. तर इकडं दक्षिणा चालवताय. ती भारी इकडं आणशील ग माझ्याकडं. सोन्याने कोण आहे दुसरं कोण?
बंटी.
सोन्याने बंटी, काय नाव बघा काय भारी आहेत. राहू दे राहू दे, दमलं असेल तर थोडं आधीच थांबतच होतं. भारी. इकडं बघा सकाळीच वहिनी चालली कपडा धुवायला.
होय, पाऊस पण पडताय, पाणी पण झालाय आणि <laughs> काय म्हणतो, पाणी पण झालंय आणि सुकल पण आता ऊन पडला आता. हा, तर ते कातळाच्या तिकडं असा एक झरा टाईप आहे आणि मस्त कातळावर कपडे धुवायला होतात. त्यामुळे आता चालली आहे वहिनी. आम्ही पण इकडंच जायचो पहिले, पण आता आधी येत नाही. पण ह्या जरा बरा वाटतं बाहेर कपडे धुवून. तर <laughs> आता मी दक्षिणाकडनं आता इकडे चालले आमच्याकडे, कारण का इकडे आवाजच असेल बघा, tractor घेऊन आले पप्पूने. इथं काय करायचं, कसं इकडं आता कसं आणणार माहित नाही, बांध आहे का मधी. हे हो काय, हो काय कुत्र्यांचं काय चाललंय या सकाळ सकाळीच. त्याच्याबरोबर तो बारकं होऊन येत आहे, ते चालूच पण होत नाही आहे. आपण आता आणला नाही tractor, आमचा काय जळत नाही आहे. tractor नांगरूच आहे, पेरणी करूची आहे. ह्या असं ते पुढे जाऊ दे आधी. पहिल्यांदा परमिशन घेऊन लागते जागेवाल्याची. तिकडे खाली पण एक tractor आहे, पण ती माणसं गेली मगाशीच नांगरून.
सांगतोय आता सामान लोकांचा tractor आहे.
ऐकला ना, सुरुवात झाली. इकडे आलोय ना, सगळं साफसफाई करूची आहे. मम्मीने एकदम कळला ना, मग तिला कळला इथं काय आहे गे खय.
अंडी आहेत, अंडी आहेत प्राण्यांची. बाई तिकडे दाखव, इकडं नाही.
जास्त जास्त जवळ नको जायला. हा, इथं घरट आहे छोटंसं, याच्यामध्ये अंडी आहे. कुठं आहे का? हा बघा, राहू दे, हे असंच राहू दे मग. त्या नको मम्मी काय करू, जास्त पूर्ण वाईट नाही, थोडे रेड रेड आहे त्याच्यावरती. कोणाच्या काय माहिती. मम्मी सगळी साफसफाई करताय आता, मी पण करूच लागतं सगळी घाण जरा. आता खर केवढं केवढं आलं बरं अजून लावूच हवं ना घेतं काहीतरी.
आता इथंच राहून दे बाबा.
लावू दे. पप्पू आता नांगरूच घेताय
बाजूकडे कुठे मारले बरोबर आपण आधी शिकून घेऊया. जरा जास्त
मस्त अगदी. तिकडे एवढा या साईडला ना, इकडे बघा, इकडे सगळं रान आहे. इथं जास्त म्हणजे कोण करत नाही, त्यामुळे तसंच पडीक जमीन आहे ती. पहिले करायचे, आता करत नाही. केला नाही कोणी अजून तरी. दगड बिगड जे असेल ना, बार काट्या बिट्या काय पण, काच पुन्हा पत्र बित्र सगळं काढून टाकायचं बाहेरचं आताच, कारण की मध्ये पुन्हा लागत राहणार पायास किंवा ते प्रॉब्लेम होतात ना मग लागलं गेलं तर. म्हणून मग मम्मी तिकडं अर्धी साफसफाई केला नाही, वरती सगळी काटिया काढला ना, इकडे काढूच ते का बारक्या बारक्या. हे काय करता गे तू?
बाबा झेप मारायची भात पेरणी.
ढेप का एवढे आली नाही ना गे?
झेप यायचा येत नाही.
तेच म्हणतो. बघा इकडनं एवढा असं खणून झाला. मम्मी बाजूला वगैरे जरा <laughs> मम्मी करताय टोका बांधताय. या काढूचा होता पण काय करणार, ठेवूच लागणार आहे आता, कारण हे कवटात ना.
अंडी आहे दंडी.
हा तर ते कवटात तर ते म्हणून नाही ते काढूचा होता. आता ह्या एवढा खणूच लागणार आहे, मम्मी सांगतात अशी. पण ह्या बघा भरपूरच आहे एवढा, आणि आता होत नाही. आता बघू इकडनं आता करून गेल डायरेक्ट पप्पू. पावसाचं एक थेंब नाही आता पासून, सकाळपासून घामेलो पूर्ण, मी घामटलो. गेल्या वर्षी मम्मी अशात गेलो केला नव्हता की नाही ना?
नाही,
आदल्या वर्षी किल्ला होता ना.
2-4 वर्ष करीत होती, पण गेल्या वर्षी नाही केला आणि तीच वाटलं आम्ही करू. गेल्या वर्षी कसं आम्ही आलेलो ना.
तर आता यंदा करूच आहे.
खंय जाताय? तिकडं घे कोपऱ्यावर.
तर आमच्या ह्या एक मळी आणि ही निम्मी मळी झाले नांगरून आणि पेट्रोल संपलाय. तर ह्या भरूच आहे. तेवढीशी एवढीशी टाकी आहे रे. यात कुठं राहिला, अर्धाच राहील बॉटल असं वाटतंय मला, I think. ए बाहेर नको करू. तुम्हाला दाखवतो काय पेरायचं आहे ते दाखवतो, काय काय आम्ही आणलेलं ते. तर आम्ही ह्या खोललेला आताच वाडा कोलम पहिल्यांदाच बघितलं, आम्ही पहिल्यांदाच करतोय.
खाली घेऊया. हा, त्यांना सांगितलं ना आधी पेट्रोल वचू नको.
एका सगळा बारीक बारीक भात वाटतंय त्यात, मस्त वाटतंय बारीक भात.
क्लिअर करू का ना तुम्ही?
पेरतोय आता मस्त.
बाबा घे आणि एवढी दोन उकळणे ऊन होईत ना.
असा असा धर, असा पेर भात मग आता धरी तिकडनं उंच
हं?
हे वरती पूर्ण धरूच आहे म्हणतात, कारण
होणार रे जा.
तुम्हाला ते जायचं आहे ना.
पक्षी बिक्षी येतात ना तर घेऊन म्हणजे खातील ना, हे वरच्यावर असं तर म्हणून जरा दडवूच आतमध्ये खाली.
कशा आता परत ये.
माझा आता भात ह्या पडता असा पडत नाही.
माझा पण ह्याचीच आहेत पुस्तक पण.
पप्पू सांगतोय तो पप्पू तू पे
दे पेरतो दे.
येतोय पेरू का ना आता ना बुचक बुचक ह्या होता.
कसं पडतं बुचकं तर काहीतरी हे होणार आहे.
इथे इकाना या इकाना धर.
या बे, या ह्या एकदा पुढं या ह्या ह्या
अबू लय बारीक बारीक टाकतात रे.
हाय तितका पातळ पेरून ह्या होय.
मग पातळ नाही पेरलास तू आता, मम्मीने जाड जाड घेतला नंतर.
थोडं सोपच यावा ना.
होता हो एवढा नको.
तिकडे उर्वज आहे ना.
हे तर नका वरून ठेवलं हो, जास्त झाला ना.
हा हे बघ, हे
काय एवढा हा
5 किलो आहे.
एक पोच दे बघू.
काय घे
शेतकरी ब्रँड
तो झाला.
आपण केला ना तर काय.
पोच दे म्हटला की अशीच पोच द्यायची झाला.
दडताय दडताय जरा जरासा.
ए बाय, नाही जाडला तर असा असा पाय या करीत नाही तर खाली नाचले.
हा पाटणं जाव, दडताय ना रे असं वाटतंय. हे बघा ना इकडं,
जरा आणखी दाब, चढून जाऊन दे भात.
ए दाबून कर,
बरोबर आहे काय? जरा जरा आणखी दाब. हा ऐकू
पुन्हा मारताय फेरी. इकडं पेरणी चालू आहे, इकडं नांगरणी, उकळणे. बघूया आता कसं आहे तर. पिकलेलंच असेल असं वाटतंय.
आयला ढीक बघ किती आहे.
हिरवा हिरवा आहे पण ना.
हिरवा आहे मम्मी, हिरवा आहे फोडलो पण. ताई आता बसून काढ तिथं.
<laughs> इथं काय तास काम करूच आहे की? याचं डीग बघ किती येतो. काय मला वाटलं पिकलेलं असेल. मम्मीने सगळे तिकडं कामं करताय तिकडं पप्पूने. आणि फणस काढलेलं नाही हो, इकडं अर्ध आहे तिकडं अर्ध ठेवलं. तर म्हटलं मस्त पटापट गरं काढून घेतो. गरं काढून घेतो, पुन्हा ते चारकंड आणि फणस नेऊन पुन्हा कशाला ना, पटापट करून घेतो. आणि मग संध्याकाळी किंवा आता दुपारी मम्मी मस्त भाजी बनवून फणसाची. तर चला सुरुवात करूया. चारकंडा काढतो आधी पहिले. एवढा काढून झालाय.
इथं वर घेऊया.
आणि इकडं पिकॉ फणस पण आणला नाही.
पण चांगलं आहे.
हाय
वा वा, सकाळचा एकदम नाश्ता. चला तुम्ही पण खाऊया मस्त गर काप गर. हात जरा येत जाऊ दे, डीक लागलोय आणि माती पण आहे. जाऊ दे, आम्ही मातीतलीच माणसं.
आहे ना मातीतली माणसं.
घरी काय नाही बाबा, सोंबळ
हिस हिस करताय ती. पाऊस जे बघ रिमझिम रिमझिम पडून लागला, तिकडं पडताय.
काफीला फोन ठेव.
फोन सरळ आधी. इकडं बघ, इकडं भरला ह्यो येणार आहे, ह्यो आहे ना, ह्यो येणार आहे. आणि इकडं होतं मगाशी आलं म्हणजे पडताच आहे.
आलो म्हणजे फाट तोडूच ना गे फाट.
फाट म्हणजे खांद्या म्हणजे तोडू देत, कारण का आम्ही खाली शेती लावणार ना, तर हे ठेवलं तर असलं की चांगली शेती तिथं उगणार नाही.
पिको आहे.
पाऊस आलो.
जरा मस्त वाटतंय. फणस फणस हात बघ कसला वाटता तो ह्यो कुर्लीचो डेंगो.
काय करा माझ्याकडे
<laughs> सीधी बात न बकवास.
नो बकवास.
<laughs> काको म्हणता जेव्हा <laughs> माणसात तसले हो आम्ही.
भाई, मम्मी मम्मी कोणाची आहे? सेम.
होय, मास्कच टाकलं की
तो शेंडो बडी घालून म्हणता.
टाकला चरपडून ते आहे.
जेवण करूच असत ना तू?
पाऊस गेलो ना ए,
हा
चावला की सोडायचा नाही, मग
पाऊस गेलो ना हे
ही काय
कोणी पण असो.
सर्व खरपून
भाजी?
हा,
ही भाजी करणार.
ऑपरेशन करून टाकलं सगळं.
ए पप्पू, त्याका चारकंड काढून दे, घर काढून दे आणि भाजी करू वर जाऊन दे.
अय आता काल बनवलं ना गे
मग कधी उद्या? उद्या कसे तिथं
चांगलं आहे फणस.
संध्याकाळी.
घर काढून दे,
चल टाइम होत तिकडं बंद होते रांडे.
चारकंड काढून दे पटापट जा.
हो पाऊस येणार आहे मेला. ह्यो काय भरलो. तर आता बघा ती काको पण गेली आणि नानाने पण गेला, तर आता आम्हीच राहिलो. आणि आता 10:30 11 वाजून गेलात. बघू मोबाईलमध्ये, मोबाईल सगळे गेले, 11 वाजून गेलात. भूक पण लागली, तर खाल्लेलो आम्ही. आणि आता त्या नानांना खय घेऊन जाणार रे तू?
मग फोन खाया
पोपेरे.
डॉक्टरकडे.
डॉक्टराकडं कोपेऱ्यात. तर आपण हा ब्लॉग इथं संपूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.